नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. कालच्या भागात म्हटल्याप्रमाणे बापलेकी या पुस्तकातला काल प्रिया तेंडुलकर हिनी आपले वडील जागतिक कीर्तीचे लेखक विजय तेंडुलकर यांच्याविषयी लिहिलेला लेख आपण वाचला. आज आपण तेंडुलकरांनी प्रियाविषयी काय लिहिलंय ते वाचूया. असं होतं की एवढा द्रष्टा लेखक, भारतातल्या सर्वोत्तम लेखकांपैकी एक असं ज्यांना म्हटलं जातं, ते आपल्या मुलांकडे कसं बघतात, त्यांना आपल्या घरातली आपली माणसं कशी दिसतात, त्यांच्याविषयी लिहिताना ते खरंच तितकं परखडपणे लिहू शकतात का, वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतायत का बघूया. <clears throat> अर्थातच तेंडुलकरांच्या किंवा प्रियाच्याही लिखाणाविषयी काही बोलावं एवढी पात्रताच माझी नाही, पण तरीसुद्धा मनात एक कुतूहल असतं आणि बरेचदा आपल्याला असं वाटतं की खूप मोठी मोठी माणसं जेव्हा आपल्या मुलांचा प्रश्न येतो तेव्हा काहीशी भावनिक होतात आणि त्यामध्ये त्यांचं जजमेंट थोडंसं धूसर होतं. या पुस्तकात मला ती एक फार गंमतशीर गोष्ट दिसली की बहुतेक वडिलांनी आपल्या मुलींविषयी काय लिहिलंय आणि बहुतेक मुलींनी आपल्या वडिलांविषयी काय लिहिलंय याच्यामध्ये निश्चित एक दृष्टिकोनात फरक पडतो. म्हणून हे पुस्तक जरूर वाचा. म्हणजे इतके सुंदर लेख आहेत एकाहून एक की अगदी म्हणजे वाचनीय आणि कायमस्वरूपी हे पुस्तक आपल्या घरात ठेवावं असं आहे. लेखाचं नाव आहे नंबर 2. प्रिया लिहिते त्या सगळ्याचा मी वाचक झालो तो पंचतारांकित या नावाचा लेख तिनं माझ्या सांगण्यावरून मी संपादित करत असलेल्या जाहीरनामा या दिवाळी अंकासाठी लिहिला तेव्हापासून. त्याला आता बरीच वर्ष झाली. दरम्यान प्रिया लेखिका म्हणून मराठी भाषेत सुपरिचित झाली. तिचा एक हक्काचा वाचक वर्ग तिनं तयार केला. अलीकडे हा लेख असलेलं तिचं पुस्तक पंचतारांकित याच नावाचं दुसऱ्या आवृत्तीत गेलं आणि त्याची मुद्रितं माझ्याकडे तपासण्यासाठी आली. या पुस्तकातले तिचे जवळजवळ सर्व लेख एक कथा धरून तिनं घेतलेल्या अनुभवांवर आधारलेले आहेत. पंचतारांकित हा देखील तिचाच अनुभव, तिचा म्हणजे तिनं ओढवून घेतलेला. या पुस्तकातले बहुतेक सर्व अनुभव असेच आहेत. अनुभवांनी तिला गाठण्याची वाट न पाहता ती अनुभवांकडे धावत गेली, त्यात सर्वस्वानं बुडली आणि तळाशी जाण्याचे क्षण अधूनमधून येऊनही तरुण पलीकडे गेली.
पंचतारांकित हे पुस्तक पुन्हा वाचताना प्रियाचं एक समग्र म्हणता येईल असं दर्शन आज तागायतच्या तिच्या आयुष्याच्या प्रकाशात मला घडत गेलं. जन्मापासून ती नाजूक तब्येतीची, 3 बहिणीत हिचा क्रमांक 2. अशक्तपणामुळं उठून दिसणारी. अर्भकावस्थेत ती ब्लू बेबी म्हणतात तशी होती. रडायला तोंड वासलं की श्वास कोंडेस्तवर बंद करत नसे. श्वास कोंडून निळी होई. काय करावं ते न सुचून माझी आणि बायकोची घाबरगुंडी उडत असे. ती उडवून ती तोंड बंद करत असे, म्हणजे आक्रोश थांबत असे असं मुळीच नाही. तेव्हा आमचा जीव भांड्यात पडत असे. यामुळं त्या वयात तिला हवं ते मिळायचं आणि हवं ते घडायचं. प्रकृतीनं अशक्त पण रूपानं ती सुंदर होती. माझी आई तिला जन्मल्यावर 5व्या की 6व्या दिवशी पहिल्यांदाच प्रसूतीगृहाच्या बाहेर दिवसाच्या उजेडात नेऊन नीट न्याहाळून राजकन्या म्हणाली होती. पुढं वाढू लागली तशी ती तिच्या दोघी बहिणींच्या तुलनेनं काहीशी आजारी, नाजूक, सर्व बाबतीत मागं राहणारी आणि वडील बहिणीपुढे कच खाणारी झाली. वडील बहीण मूळचीच पुढाकार घेऊन सर्व गोष्टी करणारी, हवं ते मिळवणारी, आपलं दुसऱ्याला न देणारी, जमलं तर दुसऱ्याचं घेणारी, अर्थात हे सगळं त्या वयात. धाकटी बहीण प्रियाचा पक्ष धरून असणारी, पण मोठी पुढं तिचीही डाळ शिजत नसे. त्यामुळं प्रिया कायम आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना बाळगणारी, अंतर्मुख आणि आपलं आपलं एक वेगळं जग निर्माण करून त्यात रममाण झालेली. जोडीला कधी कधी नंबर 3 असे. नंबर 1 हे माझं पहिलं मूल. ती झाली ती म्युनिसिपल प्रसूतीगृहात एका भिकारणीला पलीकडे मूल होत असताना. त्या काळात कुटुंब छोटं असल्यानं पैशाची वानवा असली तरी त्याची फारशी फिकीर मला नव्हती. कधी पगार होई, कधी लांबणीवर पडत असे. नोकरीच अशी, त्यामुळे मोकळा वेळ असे. त्यात मी माझ्या या पहिल्या वहिल्या अपत्याबरोबर असे. तिला ट्रॅमनं गिरगावातून फिरवी, बोट पकडून चालवत अवतीभवतीच्या गमतीजमती दाखवी, घोडागाडीचा रवंथ करणारा घोडा, रस्त्यावरचे भुंकणारे कुत्रे, कुठंतरी घुमत बसलेली कबुतरांची जोडी, भांडणाऱ्या चिमण्या, नारळ सपासप सोलून गिऱ्हाईकाला देणारा मलबारी, टाळ्या पिटीत दुकानादुकानांपुढं भीक मागणारे तृतीयपंथी, सगळंच तिला अपूर्वाईचं नवं, तिची छोटी मती गुंग करणारं. रात्री तिची आई झोपे तेव्हाही लख्ख जागी होऊन खेळायला मागे. मी तिच्याबरोबर खेळत असे. तिच्यावर जगप्रवास नावाची गोष्टही मी लिहिली होती. त्या काळात तिला मी खूप मिळालो. प्रियाच्या जन्मानंतर मात्र परिस्थिती बदलली होती. माझे अर्थार्जनासाठीचे आणि इतर बाहेरचे उद्योग खूप वाढले होते. मी जवळजवळ घरी असेनासा झालो. तिच्याकडे आणि एकूणच मुलांकडे माझं लक्ष असावं तितकं राहिलं नाही. त्यामुळे असेल तिच्यात काही असामान्य किंवा वेगळं असल्याचा पत्ता ती 16-17 वर्षांची होईपर्यंत मला लागला नाही.
छोट्या असताना तिघींचे नाचगाण्याचे कार्यक्रम त्यांची आई शाळेच्या कार्यक्रमात कष्ट घेऊन बसवी. त्या नाचत तेव्हा विंगेतून ती गाई, त्या नाटुकलं करत तेव्हा ती विंगेतून प्रॉम्प्टिंग आणि आयत्या वेळचं दिग्दर्शन करी. मी प्रेक्षक म्हणून पालकांच्या गर्दीत बसलेला असे. वडील म्हणून त्यामुळं मी नंतर माझ्या मुलींचं कौतुक करी, पण त्यांचे गुण या काळात खऱ्या अर्थानं मला जाणवले होते असं मला वाटत नाही. त्या इटुकल्या धिटुकल्या तिघी शाळेच्या रंगमंचावर सारख्या पोशाखात नाचत नाटुकली करत तेव्हा पाहताना मनात वात्सल्य दाटून येई. मी कल्पना करी, यांचा भविष्यकाळ कसा असेल, मोठ्या होतील तेव्हा या कोण असतील, कुठं असतील, तिघींचे परस्पर संबंध कसे असतील. या कल्पना रंजनात मी फार रंगत नसे. घर चालवण्याचे, पैसे मिळवण्याचे विचार त्यांची जागा घेत. कधीकधी उद्या सकाळच्या खर्चाची देखील तरतूद घरात नसे. मग हेही सर्व लिहिण्याच्या, रंगायन या आम्हीच सुरू केलेल्या संस्थेत राहून नाटक शिकण्याच्या ध्यासात मनाबाहेर जाई, पुन्हा घरी पोचेपर्यंत. रंगायन हे माझं दुसरं कुटुंब झालं होतं. घेणेकऱ्यांना तोंड देणं, मुलांना हवं नको ते बघणं, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांचे आजार काढणं सर्व बायकोच्या डोक्यावर दिलेलं. प्रियाचं बाळपण आणि तिच्या बापाचं तरुणपण म्हणजे त्याच्या जवळजवळ 40शीपर्यंत हे असंच गेलं. मुली बव्हंशी बापाच्या नकळतच वाढल्या. बापाचं घरी असून नसणं आणि नसून असणं, बाबांना सांगीन ही एकमेकीतली आणि आईकडून मिळणारी धमकी ही माझ्या घरातल्या विरळा अस्तित्वाची एकमेव खूण, हे सगळं त्यांच्या अंगवळणी पडलं होतं. रात्री अपरात्री झोपेत जो थोडाफार दिसे किंवा ऐकू येई आणि दिवसा बहुधा अगदी सुट्टीच्या दिवशी सुद्धा नसे तो बाप अशी व्याख्या त्यांनी या काळात केली असली तर ती चूक नव्हती. आईच्या सावलीत आणि संस्कारात त्या तिघी वाढल्या. यामुळं प्रियात आणि तिच्या सर्व भावंडात तिची आई प्रकर्षानं आली आहे. ईश्वर ही संकल्पना त्यांच्या रक्तात भिनली आहे. वृत्तीनं ती सर्व धार्मिक आहेत. उपास तापास करणं प्रियाला आवडतं. अगदी मुसलमानांचे रोजे असतात तेव्हा देखील प्रिया पाण्याशिवाय आणि अन्नाशिवाय उपाशी राहायला शिकली. हा काही काळ मिळालेल्या मुस्लिम शेजाराचा प्रभाव. जाईल तिथलं काहीतरी कळत नकळत ती घेत असते. उदाहरणार्थ भाषा. साधू पुरुषांबद्दल तिला एक आकर्षण कायम वाटत आलंय. यात केवळ भक्ती नसते, हाडाच्या लेखकाचा चौकसपणाही आदराबरोबर कुठंतरी असतो. नवा अनुभव घेण्याची उत्सुकता असते. अशी भेट घडते तेव्हा प्रिया एकीकडे तो अनुभव नजरेनं बाह्य आणि आतल्याही काळजीपूर्वक टिपून ठेवते आणि तो तिच्या लेखनात नंतर कधीतरी प्रत्ययकारकपणे उतरतो. तिच्या लिहिण्यात अशा वेळी आदर, भक्ती वगैरे नसून एक तटस्थता असते. जगण्यात आणि जगलेलं लिहिण्यात लेखक तोच असत नाही असा माझा अनुभव आहे. तो प्रियाच्या बाबतीतही खरा आहे. जगण्यात एका श्रद्धेनं काहीतरी करणारी प्रिया लिहायला बसली की निर्विकार, जवळजवळ अश्रद्ध किंवा स्केप्टिकल होते.
या सर्व साधू पुरुषांनी माझ्या माहितीप्रमाणे तिचं काहीही बरं केलं नाही. फक्त गोड गोड थापा दिल्या, अंगारे धुपारे दिले आणि खर्चाच्या आणि कष्टाच्या कर्मकांडात काही काळ गुंतवून ठेवलं. अशी ती इतर भक्तांप्रमाणे दीर्घकाळ झुलत राहील असा त्यांचा तर्क असला तरी दरवेळी प्रियानं तो मात्र फसवला. गेली त्याच वेगानं ती त्या अनुभवातून बाहेर येऊन नव्या कथेचा विषय म्हणून त्याकडे पाहू लागली. तरीही ती या वाटेकडे आजही पुन्हा पुन्हा वळते हे मात्र खरं. माझ्या अश्रद्ध स्वभावाला याची फार मौज वाटते. लेखिका म्हणून अश्रद्ध किंवा स्केप्टिक असलेली प्रिया प्रत्यक्षात वृत्तीनं धार्मिक आणि श्रद्धाळू कशी? ती म्हणते ही तिच्यातली तिची आई आणि शंकेनं सर्व काही पाहणारा तो मी. मी तरी खरंच बुद्धिप्रामाण्यवादी किंवा रॅशनल आहे का? माणसांकडे मी विश्वासानं पाहतो आणि अनेकदा फसतो. अशा वेळी गंमत म्हणजे प्रिया मला वारंवार शंकेचे, नको नकोचे इशारे करत असते. श्रद्धा आणि अश्रद्धा या तिच्यातल्या अंतर्विरोधावर माझ्यापाशी दुसरं एक उत्तर आहे. तिच्या आयुष्यानं वेळोवेळी तिच्या स्वभावगत श्रद्धेला दिलेले झटके हे यामागे असावेत. तिनं विश्वासानं ज्यांच्या खांद्यावर मान ठेवली त्यात काही साधू पुरुषही आले, त्यांनी तिला दगा दिला, यामुळंही हा लेखनातला कडवटपणा आला असावा. याला अपवाद ती ज्याला गेली अनेक वर्ष आपला सख्खा मित्र मानते तो अरुण होर्णेकर आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये वेट्रेसची नोकरी करताना भेटलेली दुसरी वेट्रेस डॉली इराणी. आपल्या कटू अनुभवांना काही प्रमाणात आपण आपले स्वभाव दोषही कारणीभूत असतात असं मी मानतो. अशा वेळी मी आत्मपरीक्षण करतो. प्रिया असं मानताना दिसत नाही. ती अशा अनुभवाचा ठपका तो देणाऱ्यावर किंवा तिच्या नशिबावर ठेवते. कधीकधी या गुणसंपन्न कर्तबगार मुलीला मी तिच्या नशिबाला दोष देताना पाहतो तेव्हा तिचा माझा वादही होतो, पण ती तिच्या निष्कर्षाशी ठाम असते. कालांतरानं तिला कळत असेल, कारण ती स्वभावतः आत्मविश्लेषण करणारी आहे. अनुभव आरपार पाहण्याचं तिचं बळ तिच्या अनेक कथातून दिसतं. मनात आणलं तर ती कठोर आत्मपरीक्षण जरा जास्तच कठोर करू शकते. मात्र पुरुष तेवढा स्वार्थी, लाडावलेला आणि स्त्रीचं फक्त शरीर हवा असणारा नासमज प्राणी हा तिनं बनवलेला सिद्धांत या आड कधीकधी येत असला तर मला आश्चर्य वाटणार नाही. तिच्या लिहिण्यात आणि बोलण्यात ती स्त्रीमुक्तीऐवजी पुरुष मुक्तीची गरज वारंवार व्यक्त करत आली आहे. ही मुक्ती त्यानं आणि त्याच्यावरच्या चुकीच्या संस्कारांनी घडवलेल्या, रूढ केलेल्या स्वतःविषयीच्या आणि स्त्रीविषयीच्या चुकीच्या समजुतीतून तिला अभिप्रेत आहे.
कधीकधी तिची नवी कथा वाचताना असाही विचार माझ्या मनात येतो की मी तिच्या आयुष्यात आलेला पहिला पुरुष. तिच्या पुरुषविषयक दृष्टिकोनाला मी थोडा तरी कारणीभूत नसेन? असू शकेन, पण माहीत नाही. म्हणजे माहीत नाही असं म्हणून मी हा प्रश्न तेवढ्यापुरता नजरेआड तरी करत आलो आहे. माझ्याशी माझी वडीलकी नजरेआड करून ती मी कोणी लहान मुलगा असावा अशी कधीकधी अनुकंपेनं वागते किंवा मला फायर करते ती यामुळंच असावी. त्याहूनही तिच्या कोणत्याही कथेत आई ही सहानुभूती पात्र आणि बाप बहुधा बाहेरख्याली, घराकडे लक्ष न देणारा, स्वतःपुरता जगणारा, नासमज आणि टाकाऊ असतो. यामागं दुसरं काय कारण असू शकेल? मात्र पुरुषाच्या आणि माझ्या ती लिहिते त्या सर्व अवगुणांबाबत तिच्याशी सहमत असून सुद्धा सर्वच पुरुष बेईमानी, वाईट आणि नासमज नसतात असं मला 75 वर्ष जगून नक्की वाटतं. असा एखादा चांगला आणि विश्वासू पुरुष तिच्या आयुष्यात येईल आणि तिचं पुरुषविषयक मत बदलेल म्हणून मी वाट पाहतो आहे. माझ्यात लेखन गुण आला तो बऱ्याच अंशी माझ्या घरच्या साहित्यिक वातावरणातून. माझ्याप्रमाणे माझ्या भावंडातही तो कमी अधिक प्रमाणात आला, हा याचा माझ्यापुरता पुरावा. परंतु वातावरणात मुलाच्या भावी गुणांची बीजं असतात असं म्हणावं तर ज्यांच्या अख्ख्या घराण्यात साहित्य नव्हतं असेही लेखक नावारूपाला आलेले मला माहीत आहेत. प्रियाच्या घरात एक लेखक होता, पण तो खऱ्या अर्थानं घरी फार कमी होता, बाहेर जास्त असे. आईच्या बाजूनं वळण साहित्याचं नव्हतं. घरात शेजारी पाजारी अन्य कोणीही साहित्यिक नव्हता. शाळेतही साहित्यिक शिक्षक नव्हता. हे ध्यानात घेतलं तर माझ्या 4 मुलात फक्त ती लेखिका झाली, लेखिका म्हणून नावारूपाला आली, हे सर्वस्वी तिचं भागधेय म्हणावं लागेल. तिच्यातच हे तिचं भवितव्य जन्मतः सुप्तावस्थेत असावं, ज्याला पुढं वाट मिळाली. ही वाट मी दिली नाही. पंचतारांकित तिच्या लेखणीतून उतरेपर्यंत तिच्यातल्या लेखिकेचा पत्ता मला नव्हता. 13-14 वर्षांची असताना ती कविता करी, मला दाखवीत नसे. पु ल देशपांडे घरी आले असता त्यांनी तिनं केलेल्या कविता मागून घेऊन वाचल्या आणि त्यातली एक सत्यकथेकडे पाठवली. ती छापून आली. तरीही मी तिचं लेखन सिरियसली घेतलं नव्हतं. मला तिच्या कविता फार भावूक वाटत. त्यात तिचं मराठी लेखन मराठी माध्यमाच्या शाळेत ती शिकूनही अशुद्धांनी भरलेलं. आजही त्यात काही फार सुधारणा नाही. आणि मी काढत असलेल्या दिवाळी अंकात कथा साहित्याऐवजी रिपोर्ताजच्या पद्धतीचं लेखन छापायचं मी ठरवलं. अचानक डोक्यात आलं, प्रियानं एका पंचतारांकित हॉटेलात वेट्रेसची नोकरी काही काळ करून घेतलेला अनुभव. माझ्याकडे ती याविषयी बरंच बोलली होती. तो मराठीत वेगळा ठरणारा विषय होता. मी प्रियाला तोच लिहून काढायला सांगितलं आणि प्रियानं जे लिहिलं त्यानं माझ्यातला संपादक दचकून उठून बसला.
आपल्या हाती काहीतरी फार वेगळं आणि कमालीचं वाचनीय, कदाचित अनेकांना धक्का देईल असं लागलंय असं माझ्या मनानं मला सांगितलं. त्या क्षणी प्रियाच्या लेखनाला माझ्या मनात एक स्थान निर्माण झालं. तिच्याकडे मी वेगळ्या नजरेनं पाहू लागलो. ती यानंतर केवळ माझी मुलगी राहिली नाही, एक पोटेन्शियल लेखिका झाली. हा लेख मी संपादित केलेल्या दिवाळी अंकात मूळ स्वरूपात प्रसिद्ध झाला आणि प्रियाला माझी मुलगी म्हणून ओळखणाऱ्या अनेकांचा तो लेख प्रियानं लिहिला यावर विश्वासच बसला नाही. तिनं सांगून मी तो लिहिला असला पाहिजे असा सर्वसाधारण ग्रह झाला. त्या लेखातले तपशील अनेकांना काल्पनिक व पदरचा मीठ मसाला लावलेले वाटले. प्रत्यक्षात पंचतारांकित हॉटेलातलं वातावरण असं असणंच शक्य नाही अशी त्यांची खात्री होती. पंचतारांकित ही तुझी गोष्ट वाचली असं प्रियाला ऐकवणारे माझ्या भोवतीचे बरेच होते. यानंतर प्रियाचं लिहिणं माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं झालं. मी त्याचा पहिला वाचक झालो. अशुद्ध दुरुस्त करणं, शीर्षक सुचवणं ही कामं मी आनंदानं करू लागलो. आजही ती करतो. प्रियालाही याची इतकी सवय झाली आहे की ती तिचं शुद्ध लेखन आता सुधारत नाही आणि लेखनाला शीर्षकही देत नाही. ते काम माझं. प्रिया केवळ मराठी लेखिका नाही, हिंदी टॉक शोच्या माध्यमात ती गेली 7-8 वर्ष सातत्याने. इतका दीर्घकाळ या माध्यमात सतत राहिलेले फार कमी. तिला टेलिव्हिजन वाहिनीवर मिळणारा वेळही म्हणजे 1 तास दुसऱ्या कोणत्या टॉक शोला मिळालेला नाही. प्रिया या कार्यक्रमाची सर्वेसर्वा असत आली आहे. ती केवळ पडद्यापुढेच नसते, तर पडद्यामागल्या पैशाच्या व्यवहारापासून चित्रीकरणानंतरच्या एडिटिंगपर्यंत ती असते. तिनं या शोचं दिग्दर्शन केलंय, बहुतेक जबाबदाऱ्या तीच वाहते. तिच्या टॉक शोमध्ये लेकिन थोडेसे ब्रेक के बाद हे शब्द नसतात. मधल्या जाहिरातींचा वेळ ती तिच्या टॉक शोमध्ये विरामचिन्हांसारखा वापरते. चित्रीकरणात ब्रेक न घेता झालेल्या एकसंध तरीही मुक्त चर्चेचं एडिटिंग ती अशा कल्पकतेनं करते की मधल्या जाहिराती चर्चेत व्यत्यय न आणता विरामचिन्ह ठरतात, चर्चेला दिशा आणि घाट देतात. अर्थकारणापासून राजकारणापर्यंत कोणत्याही विषयाचा तेवढ्यापुरता पण चोख अभ्यास करून निमंत्रित तज्ज्ञांपुढं उलटसुलट आणि कधीकधी वादळी होणाऱ्या चर्चेत टिकणं, जाणते प्रेक्षक आणि हे तज्ज्ञ, यात अनेकदा बारागावचं पाणी प्यायलेले राजकारणी असतात, यात झडणाऱ्या प्रश्नोत्तरात चर्चेचा तोल सांभाळून चर्चा प्रवाही ठेवणं, निसटणारा एखादा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करणं, एखाद्या राजकारणी पुढाऱ्याची हुशारी हेरून त्याला अडचणीत धरणं, ही सूत्रसंचालनातली कामं प्रिया ज्या सफाईनं करत आली आहे ती प्रत्यक्षात पाहिलेलेच तिचं या क्षेत्रातलं मोठेपण सांगू शकतील. मी या शोमध्ये 5 कॅमेऱ्यांवर शोचं चित्रीकरण चालू असता ते एका टेपवर आणण्यासाठी करावं लागतं त्या पहिल्या एडिटिंगमध्ये असत आलो आहे. 5 कॅमेऱ्यांवर शो बघत असता त्यातला मध्यवर्ती प्रियाचा सहभाग बघताना अनेकदा मी चकित आणि रोमांचित झालोय.
ही माझीच मुलगी का असं स्वतःला विचारत आलोय. कधी अनपेक्षितपणे एखादा शो जरा जास्तच वादळी झाला असताना त्या वादळाला एकाकी तोंड देत असलेली झुंजार प्रिया मला तिच्या नाजूक आकारात न सामावणारी, फार मोठ्या गोष्टींसाठी जन्माला आलेली प्रबला वाटलीये. हीच मुलगी एकेकाळी छोटी असताना मोठ्या बहिणीच्या दादागिरीसमोर नमत होती हे आता पटत नाही. हा शो कुणाच्याही दबावाला न जुमानता प्रिया जिद्दीनं करत आली आहे. प्रसंगी ती वाहिनी सोडून बाहेर पडली, पण आपली भूमिका तिनं सोडली नाही. अशा 4 वाहिन्या पार करून नव्या वाहिनीसाठी ती सध्या प्रयत्न करते. येणाऱ्या त्या त्या विषयातल्या जाणकारांबरोबर शोपूर्वी ती हिंदी, इंग्रजी, कानडी, कोकणी, गुजराती, पंजाबी, बंगाली अशा कोणत्याही भाषेत लीलया बोलून त्यांना चकित करते. त्यांना आरंभी आलेला मानसिक ताण घालवते. एक घरगुती नातं तात्पुरतं तयार करते. अनेक भाषांवर असलेलं तिचं प्रभुत्व माझ्याकडे नाही. बऱ्याच वर्षांपूर्वी, तेव्हा ती विशीतही पोचली नव्हती, माझ्याच एका नाटकाच्या कन्नड प्रयोगात तिला नायिकेचं काम करावं लागलं. कन्नड तर तिला येत नव्हती. तिनं आपले कन्नड संवाद मूळ मराठी सकट देवनागरीत लिहून घेतले आणि पाठ केले. प्रयोगाला मी नव्हतो. नंतर एक कन्नडिग वृद्ध गृहस्थ मी काम करत होतो त्या वर्तमानपत्राच्या कचेरीत काही कामासाठी आले. माझं नाव त्यांना कुणाकडून तरी कळलं. माझ्या कॅबिनमध्ये शिरून त्यांनी मी प्रियाचा बापच याची खात्री आधी करून घेतली आणि म्हणाले, तुमच्या कन्येचं तुमच्या नाटकातलं काम मी नुकतंच पाहिलं. ती कन्नड इतकं शुद्ध आणि अस्खलित बोलली की जन्मभाषा कन्नड असलेल्यांनी तिच्याकडून कन्नड बोलावं कसं ते शिकावं. मराठी असून कन्नडवर तिचं इतकं प्रभुत्व म्हणजे कमालच. मला सांगा, ती कुठं कन्नड शिकली? तुम्हाला कन्नड येतं का तिची आई कर्नाटकातली आहे? फार लहान वयात प्रिया हिंदी, गुजराती, कन्नड आणि अर्थात मराठी चित्रपटात नायिका म्हणून काम करू लागली. या कामांसाठी तिनं पारितोषिकही मिळवली. अलीकडं तिनं टाइम्स ऑफ इंडियाच्या मुंबई पुरवणुकीत इंग्रजी स्तंभलेखन केलं. ते त्या दैनिकाच्या अनेक स्तंभलेखकांच्या लेखनापेक्षा जिवंत आणि वाचनीय होतं. ते मध्येच थांबलं, पण आपण मराठीप्रमाणे इंग्रजीतही सहजतेनं लिहू शकतो हे या अल्पकाळात तिनं दाखवून दिलं. हे सर्व अर्थातच माझ्यामुळे झालेलं नाही, खरं तर माझ्याशिवाय झालं. प्रियावर बापाचे अगर आईचे संस्कार असले तर ते इतर. तिचं कर्तृत्व तिचं स्वतःचं आणि तिनंच कमावलेलं आहे असं मला निश्चित वाटतं. तिनं जास्त लिहावं, इतर व्यापांवर खर्च होणारी एनर्जी लिहिण्यावर एकवटावी असं मला फार वाटतं. इतर कामं दुसरे करू शकतील. ती तिच्या इतकी चांगली झाली नाही तरी फारसं बिघडणार नाही, पण तिच्यासारखं लिहिणं दुसरं कोणी म्हणजे अगदी मी धरून कुणीही करू शकणार नाही. आणि तिनं अधिक लक्ष एकवटून अधिक लिहावं अशी माझी फार इच्छा आहे.
ती असं करत नाही याचं कारण म्हणून लिहिण्यावर मिळणारे कमी पैसे हे ती सांगते. माझं आयुष्य आणि माझी आजतागायत आर्थिक परिस्थिती हा यासाठी पुरेसा पुरावा तिच्याकडे आहे. यामुळे माझ्याकडे फार उत्तर नसतं, तरी मला वाटतं की तिनं सातत्यानं लिहावं, मोठ्या झेपेचं लिहावं, कादंबरी लिहावी, ते तिला शक्य आहे. तिच्यामध्ये इतर गुण आहेत तेही महत्त्वाचे आहेत, पण लिहिणं सोडून तिनं दुसरं काही केवळ अर्थार्जनासाठी करावं याचं मला फार दुःख वाटतं. आर्थिक गरजांनी, मुख्यतः आमच्याच किंवा तिच्या कुटुंबाच्या, एक विजिगीषू प्रतिभा इतर दुय्यम गोष्टीत जखडून पडलीये ही माझी खोल व्यथा आहे. तिच्यातले गुण प्रसिद्धी माध्यमांनी बहुअंशी उपेक्षिले असले तरी राजकारण्यांनी ते हेरलेत. दर निवडणुकीपूर्वी जवळजवळ प्रत्येक राजकीय पक्षाकडून तिला उभं राहण्याविषयी विचारण्यात येतं, दबावही येतो. प्रियाची अवस्था अशा वेळी द्विधा असते. पक्षीय राजकारणातल्या मर्यादा आणि सक्त्या तिला मनस्वी वृत्तीला अजिबात रुचत नाहीत. तिला अमान्य असलेल्या गोष्टींना हात वर करणं किंवा त्यांची वकिली करणं तिच्या व्यक्तिमत्वात नाही. पक्षीय राजकारण आज कुठं येऊन पोचलं आहे ते ती अंतर्बाह्य जाणते. तिच्या मनाशी असलेलं राजकारण हे नाही, तरी राजकारणाची, त्यातील संघर्षांची, त्याद्वारे सामान्य लोकांसाठी होऊ शकणाऱ्या कामांची तिला ओढ आहे. तिच्या रोजच्या जगण्यात ती अशी कामं आपणहून अंगावर घेते आणि त्यासाठी सर्वस्वानं धडपडते. दरवेळी पडणाऱ्या या पेचामुळं तिला येणारी अस्वस्थता मी पाहत आलोय. तिला तिच्या मनासारखं राजकारण करता येईल असा पक्ष आज तरी मला दिसत नाही. तिच्या अजून एका गुणाबद्दल लिहिलं पाहिजे. कुडी नाजूक असून प्रिया शारीरिक वेदना सोसण्यात जबर आहे. तिचे वारंवार वाटेत आलेले आजार ती ज्या मुकाट्यानं स्वतःच्या हिमतीवर कुणाला फारशी तोशीस न देता पार करत आली आहे, तिच्यावर झालेल्या मोठ्या शस्त्रक्रिया ज्या आश्चर्यदायक सोशिकपणे घेत आली आहे, वेदना वाढत असता वरपांगी शांतपणे प्रसंग निभावून नेत आली आहे, ती तिची ताकद पाहताना मी वेळोवेळी विनम्र झालो आहे. याविषयी कुणी जाहीरपणे बोलणं तिला आवडत नाही. पायाला मोठं फ्रॅक्चर झालं असता पाय प्लास्टरमध्ये ठेवून तिनं ती फुलराणीचे आधी जाहीर झालेले प्रयोग आग्रहानं आणि व्यवस्थित केलेत, ती या नाटकात नव्यानंच आली असताना. दुसऱ्या दिवशी मोठी शस्त्रक्रिया, तर आदल्या दिवशी तिनं थकवा, क्लेश थोडेही दिसू न देता एका दिवसात 4 वेगवेगळ्या विषयांवरचे टॉक शो कुठंही कमी न पडता नेहमीच्या तल्लखपणे रेकॉर्ड केलेत. एवढं करून नंतर ती बिछाण्यात गेली. एकदा काही कामासाठी आम्ही दोघं मंगेशकरांकडे गेलो होतो. वर जाताना प्रियाचा पाय कशाला तरी लागून जायबंदी झाला. ते छोटं फ्रॅक्चर होतं असं नंतर कळलं. रक्तस्रावही होत होता.
सुमारे 1.5 तास मंगेशकरांकडे काम करत असताना प्रियानं आपलं वाढणारं दुःख थोडंही दाखवलं नाही. काम झाल्यावर खाली उतरताना माझं लक्ष तिच्या पावलाकडे गेलं. ते नाजूक पाऊल टरटरून सुजलं होतं आणि रक्तानं भरलं होतं. मी काळजीनं सुचवलं, आधी आपण असेच डॉक्टरकडे जाऊ, पायावर उपचार करून घेऊ. तिनं हे जणू पायाला खरचटलं असावं तसं उडवून लावलं. ती स्वतः गाडी चालवत होती आणि क्लचवरचा पाय वेदनेनं आक्रंदत असावा, पण ती मी पुन्हा पुन्हा कसं वाटतंय असं विचारत असताना शांतपणे फार काही लागलं नाही अशी माझी समजूत घालत होती. मला घरी पोचवेपर्यंत तिनं चेहऱ्यावर काहीही दाखवलं नाही. एकदा देखील हाय एवढं सुद्धा केलं नाही. मला घरी पोचवून मग ती डॉक्टरकडे गेली. ती जखम तिला पुढे बरेच दिवस पुरली. कामापुढं दुसरं काहीही, असह्य शारीरिक वेदना देखील महत्त्वाची नाही. काम चोख झालं पाहिजे अशी तिनं स्वतःला शिस्त लावली आहे. शिस्त मलाही आवडते, पण तिच्या ताकदीनं शारीरिक वेदना मी स्वप्नातही घेऊ शकणार नाही. ती या बाबतीत माझ्याहून फार मोठी आहे. जी शिस्त ती स्वतः पाळते ती हाताखालच्या इतरांनीही पाळली पाहिजे असा तिचा आग्रह असतो. परिणामी तिच्या मनासारखी कामं करणारी माणसं तिला मिळत नाहीत. मिळाली तरी तिच्या जिभेच्या धाकानं सोडून जातात. आपला नोकर आपल्या कसोशीनं काम करील अशी अपेक्षा चूक आहे असा माझा अनुभव आहे. त्यामुळं मी हाताशी असलेल्या प्रत्येकाला ग्रेस मार्क देऊन पास करत असतो. तो गेला तर तितका बराही कोणी मिळणार नाही ही माझी भीती असते. प्रियाला हे मान्य नाही. आपली माणसं म्हटली की प्रियाचा नियम बदलतो. ती प्रत्येकाला पंखाखाली घेऊ बघते, त्याचं पालन पोषण करण्याची जबाबदारी आपल्यावरच आहे असं समजते, त्यासाठी जीव पाखडते, त्याच्या गरजा ती ठरवते, त्याचं आयुष्य ती आखते, त्याच्या वतीनं निर्णय घेते. मग अशा माणसानं तिच्या म्हणण्याप्रमाणे वागावं अशी तिची रास्त अपेक्षा असते. पण असं सर्व वेळ घडत नाही. माणूस म्हटला की तो स्वतःच्या इच्छेनं आणि कलानं मधून मधून तरी वागू बघणार, पण त्याला प्रियाचं शहाणपण नसे ना. प्रियाच्या जिभेचा धाक विसरून कुणी असं बंड केलं की प्रियाला अतोनात त्रास होतो, रागही येतो. आपण एवढं याच्यासाठी करत असता याला त्याची किंमत नसावी यानं तिला वैराग्य येतं. पण ते काही दिवस. पुन्हा ती सर्वांची आई होते आणि त्यांच्यासाठी जीव पाखडू लागते. स्वभावतःच ती नेती आहे, सर्वांच्या वतीनं विचार करणारी, निर्णय घेणारी आणि जबाबदारी उचलणारी आहे. तिनं माझ्याकडून काय घेतलं तर एक दुर्गुण नक्की घेतलाय. स्वतःच्या कर्तृत्वाविषयी स्वतःच भरभरून बोलणं, आपली जाहिरात करणं तिला जमत नाही. दुसऱ्यानं त्याविषयी बोलावं अशी तिची मनोमन अपेक्षा असते आणि दुसरे अनेकदा बोलत नाहीत. हा जमानाच आत्ममग्नांचा आहे, प्रशंसा विकत घेण्याचाही आहे. प्रियानं माझ्याकडून घेतलेला दुर्गुण तिलाही नुकसानीचा ठरणार काय, की तिचेही गुण याही परिस्थितीवर मात करतील?
इथे हा लेख संपतो, पण यानंतर खाली कंसात असं लिहिलंय, हा लेख प्रिया कॅन्सरनं आजारी असताना लिहिला. तिच्या आजारपणाविषयी लिहिण्यावर बंदी होती. तो तिला झाल्याचं कुणालाही, शक्यतो तिच्या जवळच्या माणसांनाही समजता कामा नये असा तिचा आग्रह होता. आपल्याकडे कणवेनं, सहानुभूतीनं बघितलं जावं हे तिला कधीही मान्य नव्हतं. आपल्याला काहीही झालेलं नाही असं ती आग्रहानं तिच्यावर प्रेम करणाऱ्यांनाही हसत हसत सांगे. मला काय धाड भरली आहे हे तिचे आवडते शब्द होते. आपलं दुखणं कुणाला कळलं असं लक्षात आलं की ती रागानं लाल होत असे. ते कळू दिल्याबद्दल भोवतालच्यांना शब्दांनी जाळत असे. अखेरच्या दिवसापर्यंत तिनं तिच्या या प्राणांतिक व्याधीशी निकराची झुंज दिली. ती गेली ती झोपेत, हृदय बंद पडून. दोन विलक्षण प्रतिभावान आणि मनस्वी माणसं, एका जागतिक कीर्तीच्या लेखकांनी आपल्या लेखिका मुलीविषयी लिहिलेला हा लेख फार हृदय आहेत. या पुस्तकातले लेख मी पुन्हा एकदा सांगते. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.